नमस्कार, मी ऋतुजा सोनवणे. आजची ही शेतकऱ्याची परिस्थिती बघता मी तुमच्यासमोर एक कविता सादर करू इच्छिते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे परतीचा पाऊस. हाताशी आलेला पिकाचा घास पाहून मात्र परतीचा पाऊस घेऊन गेला. हाताशी आलेला पिकाचा घास पाहून मात्र परतीचा पाऊस घेऊन गेला. जाता जाता शेतात पाणी मात्र डोळ्यात अश्रू ठेवून गेला. जाता जाता शेतात पाणी मात्र डोळ्यात अश्रू ठेवून गेला. सोनं पिकलं होतं रानात लेकरासारखं जपलेलं. सोनं पिकलं होतं रानात लेकरासारखं जपलेलं. वाटलं होतं या वर्षी तरी डोक्यावरचा भार कमी होईल. वाटलं होतं या वर्षी तरी डोक्यावरचा भार कमी होईल. पण अरे पावसाच्या सरी नाही काळजाचे थेंब गळताय. पण अरे पावसाच्या सरी नाही काळजाचे थेंब गळताय. जाता जाता शेतात पाणी मात्र डोळ्यात अश्रू ठेवून गेला. उभं पीक आडवं झालं, मेहनतीचं सारं चिखल झालं. उभं पीक आडवं झालं, मेहनतीचं सारं चिखल झालं. डोक्यावरचा कर्जाचा डोंगर बघता बघता पर्वत झाला. डोक्यावरचा कर्जाचा डोंगर बघता बघता पर्वत झाला. पण अरे पावसाच्या सरी नाही काळजाचे थेंब गळताय. पण अरे पावसाच्या सरी नाही काळजाचे थेंब गळताय. जाता जाता शेतात पाणी मात्र मात्र डोळ्यात अश्रू ठेवून गेला. आला सरकारी अधिकारी अन झालेलं नुकसान पाहून गेला. आला सरकारी अधिकारी अन झालेलं नुकसान पाहून गेला. गरिबाचं बाण न शिवता मात्र तेवढं श्रीमंताचं मोजून गेला. गरिबाचं बाण न शिवता मात्र तेवढं श्रीमंताचं मोजून गेला. आला सरकारी अधिकारी अन झालेलं नुकसान पाहून गेला. आला सरकारी अधिकारी अन झालेलं नुकसान पाहून गेला अन म्हणाला भरपाई मिळेल तुम्हाला. अन म्हणाला भरपाई मिळेल तुम्हाला. तेव्हा सरकारच्या दारावरचा आसराही संपला. तेव्हा सरकारच्या दारावरचा आसराही संपला. पण अरे पावसाच्या सरी नाही काळजाचे थेंब गळताय. पण अरे पावसाच्या सरी नाही काळजाचे थेंब गळताय. जाता जाता शेतात पाणी मात्र डोळ्यात अश्रू ठेवून गेला. मात्र डोळ्यात अश्रू ठेवून गेला. धन्यवाद.